नमस्कार मित्रांनो, मुंबई हायकोर्टाच्या नागपूर बेंचमध्ये क्लर्क या पदासाठी मित्रांनो जागा निघालेल्या आहे. यासाठी मित्रांनो एकूण पंचेचाळीस कॅन्डिडेटची निवड यादी आणि अकरा कॅन्डिडेटची येथे वेटलिस्ट लागणार आहे आणि यासाठी मित्रांनो क्लर्क या पदासाठी येथे जागा आलेल्या आहेत. यामध्ये मित्रांनो या पंचेचाळीस पदामध्ये चौदा वॅकंट पोस्ट असणार आहे आणि ज्या एकतीस पोस्ट आहे त्या समोरील दोन वर्षामध्ये भरल्या जाणार आहे. अशा प्रकारे ही लिस्ट लागणार आहे. यासाठी तुम्हाला वयाची मर्यादा काय आहे हे बघूया. यासाठी वयाची मर्यादा फॉर जनरल अठरा आणि मॅक्झिमम थर्टी एट आहे and for S C, S T and O B C कॅन्डिडेटसाठी येथे त्याचप्रमाणे एस बी सीसाठी मिनिमम अठरा आणि मॅक्झिमम त्रेचाळीस आहे. आणि हायकोर्ट किंवा गव्हर्मेंट एम्प्लॉई किंवा अप्लाइंग थ्रू अ पेप प्रॉपर चॅनलसाठी अठरा आणि maximum age limit not applicable आहे, म्हणजे किती पर वयापर्यंत ते भरू शकतात. त्यानंतर बघा, येथे पेमेंट एस टेन लेवलचं असणार आहे, म्हणजे जवळपास तलाठीचा जो नवीन सुधारित पे स्केल आहे तेवढं तुमचं पेमेंट असणार आहे. जवळपास पंचवीस हजार तुम्हाला स्टार्टिंग पेमेंट असणार आहे सर्व भत्ते मिळून. आता या पदासाठी क्वालिफिकेशन काय असणार आहे, तर तुमच्याकडे इथे डिग्री असायला हवी, परंतु ज्यांच्याकडे एल एल बीची डिग्री असेल, लॉमध्ये ग्रॅज्युएशन असेल त्यांना येथे प्राधान्य देण्यात येईल अशी येथे माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही येथे English forty word per minute typing सर्टिफिकेटसुद्धा pass असायला हवे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे कोणतंही एक कम्प्युटर सर्टिफिकेटसुद्धा असायला हवं. आता याद्वारे मित्रांनो शॉर्टलिस्टसुद्धा लागणार आहे. तुम्ही जे काही पर्टिक्युलर क्वालिफिकेशन तुमच्या फॉर्ममध्ये भरणार आहात त्या बेसवर एक शॉर्टलिस्ट लागेल आणि त्यानंतर तुमची कोर्टद्वारे एक्झाम घेतली जाईल. फॉर्म तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे हे सुद्धा लक्षात असू द्या. <clears throat> फॉर्म तुम्हाला या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन भरायचा आहे, H T T P S Bombay high court dot nic dot in. तेरा पाच दोन हजार तेवीस चोवीस ते सत्तावीस पाच दोन हजार चोवीस या दरम्यान तुम्हाला मित्रांनो फॉर्म भरायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला दोनशे रुपये येथे फीसुद्धा भरायची आहे, registration fee S B I कलेक्टमध्ये जाऊन सर्वप्रथम फॉर्म भरण्या अगोदर. त्यानंतर तुम्हाला तो पर्टिक्युलर नंबर वगैरे टाकून तुम्हाला तुमचा ऑनलाईन फॉर्म भरता येईल. सर्व तुम्हाला व्यवस्थित टाकायचे आहे. तुमचे मार्क्स येथे S S C, H S C, graduation आणि पोस्ट ग्रॅज्युएशन सर्व टाका.
इथे हे सर्व क्रायटेरिया दिलेला आहे. तुमचं C G P A, S G P A असेल त्याला कसं टाकायचं हे सर्व इथे सांगितलेलं आहे. त्यानुसार तुम्ही सर्व माहिती येथे टाकणे आवश्यक आहे. आता परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे तर हे आपण इथे बघणार आहोत. परीक्षेचे स्वरूप मित्रांनो येथे साठ मिनिटाची तुमची टेस्ट असणार आहे, स्क्रीनिंग टेस्ट. त्यामध्ये तुम्हाला बघा इथे दहा क्वेश्चन असणार आहे मराठीवर, त्यामध्ये ग्रामर वगैरे आणि इतर काही महत्त्वाचे टॉपिक विचारले जातील. हे बघा, ग्रामर, कन्स्ट्रक्शन ऑफ सेंटेन्स आणि युजेस ऑफ वर्ड हे विचारले जातील दहा मार्क्ससाठी. इंग्लिशमध्ये बघा spelling, grammar, construction of sentence and uses of word हे वीस प्रश्न असणार आहे वीस मार्क्ससाठी. त्यानंतर जी के असणार आहे, यामध्ये दहा प्रश्न दहा मार्क्ससाठी. त्यामध्ये commonly question on daily event म्हणजे करंट अफेअर वगैरे, work of eminent person in various field and म्हणजे हिस्ट्रीवर असणार आहे, जिओग्राफीवर असणार आहे आणि महाराष्ट्रा रिलेटेड काही प्रश्न असणार आहे. जनरल इंटेलिजन्सवर काही प्रश्न असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड वगैरे वीस प्रश्न असणार आहे, टोटल वीस मार्क्स असणार आहे. त्यानंतर बघा म्हणजे रिझनिंगवर असणार आहे. त्याचप्रमाणे बघा अरिथमॅटिकवर म्हणजे मॅथमॅटिक्सवर प्रश्न असणार आहे, ॲडिफिकेशन, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन. त्याचप्रमाणे ॲव्हरेज, पर्सेंटेज आणि डेसिमल फ्रॅक्शनवर वीस प्रश्न असणार आहे वीस मार्क्सला. कम्प्युटरवर दहा प्रश्न असणार आहे दहा मार्क्सला. अशा प्रकारे हे फ्रॅगमेंटेशन आहे मित्रांनो. टोटल तुमच्या मार्क्सचं दहा, वीस म्हणजे हे चाळीस, साठ आणि ऐंशी आणि म्हणजे नव्वद मार्काची तुमची टेस्ट असणार आहे. यावर नव्वद मार्क्स आहे आणि तुमच्याकडे फक्त एक तास असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमची टेस्ट असणार आहे. मॅक्झिमम मार्क्स इथे नव्वद आहे आणि मिनिमम पासिंग मार्क्स इथे पंचवीस आहे. Except for Marathi language related question, other question of the screening written test will shall be ask in English language. म्हणजे फक्त मराठी हे मराठीमध्ये असणार आहे, अदर देन बाकीचे टॉपिक आहे ते सर्व इंग्लिशमध्ये विचारल्या जाणार आहे. त्यानंतर तुमचे मित्रांनो टायपिंग टेस्ट होणार आहे चारशे शब्दाची. येथे इंग्लिश स्पीड टेस्ट असणार आहे कम्प्युटरवर. मॅक्झिमम मार्क्स त्यावर वीस असणार आहे, मिनिमम दहा, म्हणजे मिनिमम दहा मार्क्स तुम्हाला पासिंगसाठी घ्यायचे आहे. त्यानंतर तुमची तोंडी परीक्षा चाळीस मार्क्सची असणार आहे. अशा प्रकारे हे इथे सर्व माहिती दिलेली आहे. तुम्हाला या अधिकृत संकेतस्थळावर सर्व माहिती मिळणार आहे. अप्लाय कर करता येईल ऑनलाईन. सर्व व्यवस्थित भरा, कोर्टाचा फॉर्म आहे, व्यवस्थित सर्व व्यवस्थित डॉक्युमेंट वगैरे अपलोड करा. सर्व इन्स्ट्रक्शन जे आहे ते प्रॉपरली तुम्ही वाचून घ्या. ही जाहिरात आमच्या अधिकृत Telegram channel at the rate M H Exam Guruवर आम्ही तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचं अधिकृत टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक आहे किंवा टेलिग्रामवर सर्च बारमध्ये तुम्ही इथे M H Exam Guru टाकलं, एंटर केलं आहे तर डायरेक्ट आमचं चॅनल येऊन जातं आहे. समोरच्या सर्व अपडेटसाठी कृपया आमचे अधिकृत टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much guys for watching this video and please subscribe our YouTube channel to get all all detail about latest government exam and current affair. Thank you so much.